शपथविधीचा कार्यक्रम आटोपल्यानंतर राज ठाकरे यांनी एक ट्विट केलं, अतिशय गमतीचं ट्विट केलं. त्या ट्विटमध्ये ते असं म्हणतायत, पहिल्या अर्ध्या भागामध्ये ते असं म्हणतायत की या सरकारला पाच वर्षासाठी, संपूर्ण पाच वर्षासाठी माझा या सरकारला पाठिंबा आहे. प्रश्न हा निर्माण होतोय की भारतीय जनता पक्षाला कुणाच्या पाठिंब्याची गरज आहे का? नाही. मनसे सध्या त्या अवस्थेमध्ये आहे का की तो एखाद्या सरकारला पाठिंबा देऊ शकतो? दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारांचा विचार जर केला तर मनसेकडे सध्या एकही आमदार नाही. तरी देखील ते इतकं धाडसानं सांगतायत की माझा या सरकारला पूर्ण पाठिंबा आहे. पाठिंबा देणाऱ्या व्यक्तीनं याचा विचार आधी करायला पाहिजे की आपली सध्याची राजकीय शक्ती काय आहे आणि त्यामुळं भारतीय जनता पक्षाला फार काही फरक कुणाचा पडणार नाही. पण मुख्य मुद्दा तर पुढं आहे. ते असं म्हणतात की दोन हजार एकोणीसला देवेंद्र फडणवीस यांना ही संधी मिळायला पाहिजे होती. ह्या वाक्याला खरं तर अंडरलाईन करायला पाहिजे. याचं कारण दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री झाले होते. त्यांनी ज्यावेळेस मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली होती त्या कार्यक्रमाला, त्या शपथविधीला राज ठाकरे हे मंचावर होते. त्यांनी उद्धव ठाकरे यांना शुभेच्छा वगैरे दिला, चेहऱ्यावर स्मित हास्य वगैरे होतं. मग आज पाच वर्षानंतर ज्यावेळेस राज ठाकरे ही सल बोलून दाखवत आहेत, याचा अर्थ मागच्या पाच वर्षामध्ये कुठे ना कुठे राज ठाकरे यांच्या मनामध्ये ही भावना दडलेली होती का की आपला भाऊ म्हणजे उद्धव ठाकरे हे दोन हजार एकोणीसला मुख्यमंत्री झाले हे राज ठाकरे यांना अजूनही रुचलेलं नाही, आवडलेलं नाही, पचलेलं नाही. कारण ते ज्या फोर्सली असं सांगतायत की देवेंद्र फडणवीस यांना खरं तर हे दोन हजार एकोणीसला संधी मिळायला पाहिजे होती, त्यांचा तो अधिकार होता. मात्र त्यावेळेस म्हणे एक राजकीय अशी त्या ठिकाणी अवस्था निर्माण झाली, परिस्थिती निर्माण झाली की त्यांचा अधिकार असताना सुद्धा त्यांना त्यावेळेस संधी मिळाली नाही. याचा अनेक अर्थ आपल्याला या ठिकाणी घ्यावे लागतील. कारण एकतर उद्धव ठाकरे यांची ती पात्रता नाही असं राज ठाकरे यांना सांगायचं आहे का? आपला भाऊ मुख्यमंत्री झाला हे राज ठाकरे यांना का आवडलेलं नाही हाही एक मुद्दा येतो. आणि त्यामुळं पाच वर्षानंतर त्यांनी या प्रकारचे एक सल सल तर म्हणता येणार नाही, मात्र उद्धव ठाकरे यांच्याविषयी एक आकसाची भावना आहे किती मोठ्या प्रमाणामध्ये हे समोर येत आहे. मात्र खरी इंटरेस्टिंग गोष्ट अशी आहे ना की निकाल लागल्यानंतर महाविकास आघाडीचे जे काही घटक पक्ष आहेत त्यांचं तर सोडा, तिथं टीका करतीलच, मात्र जो ईव्हीएमचा मुद्दा समोर आला ना त्या ईव्हीएमला धरून अविनाश जाधव सारखे मनसेचे नेते असतील किंवा मनसेचे एकमेव आमदार जे होते राजू पटेल कल्याण ग्रामीणचे, त्यांनी सुद्धा ईव्हीएमवर शंका घेतली. पण तुम्ही मला सांगा की मागच्या निकाल लागल्यापासून राज ठाकरे यांनी ईव्हीएमवर एकदा तरी काहीतरी विरोधाची भूमिका मांडली आहे का? बिलकुल नाही. एकीकडे ते पाच वर्षासाठी आपण देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा देत आहोत असं ज्यावेळेस ते जाहीर करतात त्याच वेळेस त्यांनी सपशेल या भारतीय जनता पक्षाच्या सरकारपुढं किंवा देवेंद्र फडणवीस यांच्या पुढं लोटांगण घातलंय हे स्पष्ट होत आहे.
मग एकीकडे जर देवेंद्र फडणवीस यांना पाठिंबा जर द्यायचा तर त्यांच्या विरोधामध्ये आपण आंदोलन करायचं कसं, ईव्हीएमच्या विरोधामध्ये भूमिका घ्यायची कशी? म्हणजे बघा, कार्यकर्त्यांचा राग, मनसेच्या कार्यकर्त्यांचा राग ईव्हीएमच्या विरोधात आहे, मात्र राज ठाकरे यांचा नाही. याचं कारण पाच वर्ष त्यांना कुठेतरी सत्तेच्या सोबत राहायचं आहे. सत्तेसोबत राहून त्यांना कुठली किंमत वसूल करायची हे त्यांना माहिती असेल, मात्र ही गोष्ट मनसेच्या कार्यकर्त्यांना सुद्धा माहिती नाहीये. आणि मागच्या दोन तीन निवडणुकांचा तरी आपण एक अनुभव आपल्याला समोर आहे की काहीतरी आपली किंमत, आपली राजकीय किंमत असेल किंवा इतर कुठलीही कामाची किंमत घेऊन कुठेतरी कार्यकर्त्यांना त्यांच्या इच्छेविरोधात ते काम करायला ढकलतायत. आजच्या घडीला जे मनसेचे उमेदवार पडले, जे पराभूत झाले, त्यांच्या मनामध्ये हे सल असणार आहे की आपल्या नेत्यानं ईव्हीएमच्या विरोधात काहीतरी बोललं पाहिजे. कारण अविनाश जाधव सारख्या त्यांच्या दुसऱ्या फळीतल्या मुख्य नेत्याने सांगितलं की आम्हाला आशा आहे, आम्हाला आशा आहे की राज ठाकरे लवकरच ईव्हीएमच्या विरोधामध्ये आमचा जो राग आहे त्याला कुठेतरी वाट मोकळी करून देतील असं सांगून अर्धा दिवस झाले मित्रांनो, तरी देखील अजूनही राज ठाकरे यांनी काहीही वक्तव्य केलं नाही. उलट ते असं सांगतायत की माझा देवेंद्र फडणवीस यांना पाच वर्षासाठी पाठिंबा आहे आणि दोन हजार एकोणीसला त्यांना ही संधी मिळायला हवी होती. मात्र इतके वर्ष, आता वीस वर्ष होतात मनसेला स्थापन करून, उद्धव ठाकरे यांच्या विषयी त्यांच्या मनामध्ये असणारा आकस तर यातून समोर येतोयच. मात्र वीस वर्षानंतर सुद्धा अनेक राजकीय संकटांचा सामना करून सुद्धा आजच्या घडीला किमान उद्धव ठाकरे यांच्यापाशी नऊ खासदार आणि वीस आमदार तरी आहेत. मात्र मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्याकडे जो एक आमदार होता तोही पराभूत झालाय आणि त्यामुळं सध्या न आमदार ना खासदार तरी देखील ते असं म्हणतायत की माझा फडणवीस यांना पाठिंबा आहे, मात्र त्यांच्या पाठिंब्यानं ना सरकारला एवढा काडीचाही धक्का लागणार नाही. तरी देखील ते इतकं मोठं वक्तव्य करतात आणि त्याचबरोबर दोन हजार एकोणीसचा जो टच त्यांनी केला यावरून स्पष्ट होत आहे की कुठेतरी उद्धव ठाकरे यांचं नाव जो मुख्यमंत्र्यांची लिस्ट आहे त्यामध्ये दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे हे नाव त्यांच्यासमोर ज्यावेळेस येईल त्यावेळेस नक्कीच त्यांना काही ना काही जाणवेल की अरे याचं नाव याच्यामध्ये कशाला आलं, याचं नाव याच्यामध्ये यायला नको होतं, अशीच त्यांची सध्याची तरी मानसिकता दिसते. बाकी तुम्हाला काय वाटतं? खरं दोन हजार एकोणीसला राज ठाकरे असं म्हणतायत की दोन हजार एकोणीसला फडणवीसच मुख्यमंत्री व्हायला पाहिजे होते, तुम्ही सहमत आहात का? कमेंट नक्की करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर करा आणि हो, व्हिडिओ पाहिल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.